प्रेमाची सुरुवात खूप सुंदर होती. इंस्टाग्रामवरची मैत्री, प्रेमळ मेसेजेस आणि 6 वर्षाची साथ. पण ही love story जी आहे ही एका विचित्र वळणावर जाऊन संपली, त्या रक्ताने माखलेल्या रात्री. तर नेमकं काय घडलं होतं त्या लॉजवर? नमस्कार, मी मृदुला नारळे आणि तुम्ही पाहत आहात NewsDotz. ही जी सगळी घटना आहे ही पिंपरी चिंचवडमधील वाकड परिसरातली आहे. वाकडमधील एका लॉजवर मेरी आणि दिलावर सिंग गेले होते. मेरीचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाचा सेलिब्रेशनचा सगळा आनंद होता. केक्स होते, कॅन्डल्स होते आणि प्रेमळ गप्पा देखील होत्या. परंतु ह्या आनंदाच्या सेलिब्रेशन मागं कुठं ना कुठं दिलावरचा संशय लपलेला होता. मेरी जी आहे ते डीमार्टमध्ये काम करत होती आणि दिलावर सिंग जो आहे तो एका हॉटेलचा व्यवसाय चालवत होता. या दोघांची 6 वर्षापूर्वी इंस्टाग्रामवर मैत्री झाली आणि ही जी मैत्री आहे हळूहळू प्रेमामध्ये बदलली. 6 वर्ष दोघं रिलेशनशिपमध्ये होते, परंतु आता 6 वर्षानंतर दिलावरला असा संशय होता की मेरी दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करत आहे. वाढदिवसाचं सगळं जे सेलिब्रेशन आहे ते झालं आणि या सेलिब्रेशन नंतर त्याने मेरीवर अचानक चाकूने आणि ब्लेडने सपासप वार करणं चालू केलं आणि त्या ज्या लॉजच्या भिंती आहेत त्या देखील रक्ताने माखल्या. तो तिथून पळून गेला आणि थोड्या वेळानंतर कोंढवा पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी स्वतःच सरेंडर केलं. परंतु प्रश्न तोच उरला की खरंच मेरीचं दुसऱ्या कोणावर प्रेम होतं का हा फक्त दिलावरच्या डोक्यात असलेला संशय होता. आता खरंच कोणावर प्रेम करावं का विश्वास ठेवाव त्या व्यक्तीवर, हा प्रश्न उपस्थित होता. आता या सगळ्या घटनाक्रमवर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा.